नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर मला कमेंट येतात मावशी लोकांचे किंवा मुलींचे की ताई तुम्ही इंटरव्ह्यू कसं घेता, काय घेता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये सगळी
हॅलो.
हा मॅम.
माहिती भेटेल.
हा मॅडम, ते आहेत लाईनवर, तर बोलता का तुम्ही?
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
एक मिनिट. हॅलो, कोण बोलते?
वैष्णवी ब्युरोमधून बोलते मॅडम.
हां, बोला की बोला. हां.
हा, तर ते लाईनवर आहेत, तर त्यांच्याशी बोलणं करून घ्या तुम्ही.
बोलून घेऊ का?
हा.
एकच मिनिट हा, मी जरा फक्त गॅलरीत जाते आणि मग बोलते.
हा हा.
काकू, 5च मिनिट थांबा. 2 मिनिट एक काकू, 5च मिनिट बस. हा, ते म्हणून म्हटलं त्यांना जरा बसवलं. हा. हॅलो.
हॅलो.
हा काकू,
करू का चालू?
हा करा की चालू. अजून तुम्ही ऍड करायचं काय? हा करा की करा. वैष्णवी
हा, बोला आता.
हॅलो.
हा, बोला ना. हा.
हा काकू, म्हणजे तुमचं आता हे एजन्सीकडून हे मिळाले डिटेल्स आम्हाला.
हा. हो हो.
तर जरा तुमच्याबद्दल सांगा की तुम्ही कुठं काम केलंय, कसं केलंय?
बाळ सांभाळायचं.
बरं, आणि किती एक्सपिरियन्स आहे तुम्हाला, किती वर्ष?
आ?
किती वर्ष म्हणजे बाळ सांभाळ.
10-12 वर्ष झालं काम करतात ते.
ते ऐका, ते बाळ होतं, मी सांभाळायला गेली तेव्हा ते 9 महिन्याचं होतं.
ओके, 10-12 वर्ष झालं काम करतात का? बरं. बरं, हां.
हा, मग आता ते चांगलं 2-3 वर्षाचं झालं.
झालं का? हां हां, म्हणजे तुम्ही एकाच ठिकाणी होतात. बरं.
हा, त्याच्यामुळे ते बाळ सांभाळायचंच काम करते मी.
आणि
मी आता काय, आता सध्याला जिथनं सोडलंय ना तिथलं मी सांगते.
बरं.
बाकीचे तर खूप आहेत, मग तातवड्यात इकडं तिकडं भरपूर केलेलं आहे मी.
बरं. बरं बरं बरं. आणि तुम्हाला सगळं जमतं ना बाळांचं? म्हणजे आंघोळ घालणं वगैरे, डायपर चेंज करणं?
हा. हो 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 हो, जमतं.
हां.
म्हणजे एवढे छोटे आहेत का बाळ तुमचं?
नाही नाही, छोटे नाही आहेत, 1.25 वर्षाचे आहेत.
हा, मग ठीक आहे, ते जमतं हो तसलं. मला वाटलं की लईच लहान आहे का, 2 महिने 3 महिन्याचं.
हां. नाही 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 नाही, छोटे नाही आहेत, मोठे आहेत. म्हणजे ते टबमध्ये बसून वगैरे आंघोळ करतात, पण काय करणार, तसं पण नाही जमत, म्हणून आपलं विचारतोय आम्ही.
हं. अहो, सगळं जमतं मला, तुम्हाला सांगायची गरज नाही लागणार, असलं काम असतं माझं.
नाही लागणार.
कारण ते बाळाचंच आपल्याला सगळं आंघोळ पांघोळ, त्याचा डायपर बदलणं, कपडे बदलणं, त्याचं सगळं बाहेर फिरायला नेणं, आणणं करणं, ते सगळं माहीत आहे मला.
बरं.
त्याचं खाणं पिणं कुठल्या टायमाला काय द्यायचं, कसं करायचं. तुम्ही बनवून दिलं तर आम्ही चारतोच त्यांना.
हं.
आणि नाही तुम्ही बनवलं तरी समजा तो एखाद्या वेळेस तुम्ही नाही बनवलं तर आम्ही बनवू शकतो ना. मी बघू शकते तुम्ही कसं बनवता, त्या हिशोबात बनवून बाळाला चारू शकते.
हो का, मी तिचा हजबंड बोलतोय.
हं.
आम्ही दोघं पण आहे कॉलमध्ये.
सोबतच आहे आम्ही.
हां.
हं.
तर आता कसं होणार आहे, तुम्ही म्हटलात ना ते तुम्ही बनवून दिलं तर काय होईल, दिवसाचं जे आहे ना, ऑफिस चालू झाल्यानंतर बनवणं पण,
हां.
तुम्हालाच बनवावं लागेल.
हां, बनवणं पण ती तिला नसेल शक्य.
नाही, बनवून देते सर ते, फक्त तुम्हाला एकदा सांगावं लागेल कसं बनवायचंय.
हं.
अहो कसं आहे माहिती आहे का मॅडम, कसं कसं राहते काय काय ठिकाणी बाळाच्या आईच बनवून देतात
हं.
हा.
आणि मग त्या फक्त काय म्हणतात की तुम्ही नुसतं बोलतात, आणि काही ठिकाणी असं असतंय की तुम्हीच तुम्हीच बनवा आणि तुम्हीच त्यांना खाऊ घाला असं
हां. हां. हां.
इथे दोन्ही असेल, दोन्ही असेल.
बोलतात, असं असतं.
हां, म्हणजे हे बघा, मी असेल तेव्हा मी बनवून देईन, मी नसेल तेव्हा तुम्हालाच बनवावं लागेल.
हां, ठीक आहे ना, काय हरकत नाही. तुमचं जसं असेल, तुम्हाला वेळ मिळाला तर बनवा, नाही वेळ मिळाला तर मी बनवून घेईन ना.
हं. हं. बरं बरं बरं. आणि तुम्ही चिंचवडमध्ये तुमची फॅमिली आहे काय?
फॅमिली आहे म्हणजे कसं, मुलगा आहे, सून आहे, अजून एक मुलगी आहे आणि मालक आहेत.
हं, हं. बरं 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 बरं. बरं बरं बरं. नाही, आम्ही पण मी इथंच राहतो चिंचवडमध्ये, म्हणून म्हटलं विचारू आपलं की.
हां हां हां.
हां हां.
आमची सगळी, मी डांगे चौकात राहते.
चिंचवडमध्ये कुठे राहता तुम्ही? अच्छा, बरं बरं, जवळच आहे मग, तुम्हाला काही हरकत नाही.
ओके. बरोबर. हां.
ठीक आहे, चालेल चालेल.
आणि 24 तासांनी काय म्हणजे प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला?
हां. त्याचा
24 तास राहून काय प्रॉब्लेम नाही ना.
24 तास तुम्हाला.
आता मुलं मोठे मोठे झालेत, आता काय प्रॉब्लेम असणार.
हां.
बरं.
बरं बरं बरं. आणि सुट्ट्यांचं कसं असते तुमचं काय?
महिन्याचे दोन सुट्ट्या असतात.
सुट्ट्यांचं आता संडेला असते बघा, रविवारी सुट्टी असते.
नाही, इथं महिन्याला दोन सुट्ट्या
रविवारी?
हा,
भेटणार.
महिन्याच्या दोन.
हा.
तसं कसं?
मी नाही बोलत, छायाताई बोलत ताई.
हां, बरं ठीक आहे, बोलू द्या ना.
हां.
नाही, कोण कोण रविवारी जा म्हणतात ना, म्हणून म्हणलं कुठं कुठं भेटतं,
हं.
हां.
पण इथं महिन्याचे दोन सुट्टे आहेत असं मी सांगते.
हं, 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 हं. हं, हं, हं.
ओके. नाही का ऐका, म्हणजे आम्ही ना 15-15 दिवसातनं वगैरे आम्ही गावाला जाते.
चालतंय.
माझं मी सातारची आहे.
बरं.
तर तेव्हा तुम्हाला सुट्टीच असेल असं काय म्हणजे हे नाही.
हं.
आम्ही शनिवार रविवार जातो.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हां म्हणजे हां.
आम्ही मी सोलापूरची आहे.
फक्त प्रत्येक शनिवार रविवार असतो असं नाही.
हां म्हणजे
नाही नाही, तिचं सांगण्याचं वेगळं.
नाही नाही नाही, ते कळालं मला.
हां हां,
जेव्हा का तुम्ही कुठं जाणार तेव्हा सुट्टीच देणार ना मला, घरात ठेवून काय
करेक्ट
हां
करणार एकटीला.
करेक्ट करेक्ट, हां, बरोबर.
हां हां.
पण फक्त म्हणजे आम्हाला वाटलेलं की महिन्यातून दोन सुट्ट्या असतात आणि त्याच्यानुसार मग ते कधी काम असेल तुमचं त्याच्यानुसार त्या सुट्ट्या होतील, पण दर रविवार हे माहीत नव्हतं म्हणून जरा हे झालं.
हां, ते कळालं. बरं. हं.
तर हां, तर आता कसं आहे, सुरुवातीला थोडं सुरुवात होईपर्यंत तरी म्हणजे मी काय म्हणत नाही याच्यावर की सुट्ट्या आहेतच आणि नाहीतच वाला, कारण आम्हालाही आताच समजलं तुम्हाला, तर आपण बोलू ते तुम्ही आल्यावर पण.
बरं ठीक. हां. हं. हं. नाही, बोलू आपण समोरासमोर आल्यानंतर बोलूया या गोष्टीवर.
हां.
हां, मी उद्या म्हणजे मी आता इथं गावी आले, मी उद्या येते दुपारपर्यंत. मी तुम्हाला मग भेटायला येते.
बरं.
तसं मला तुम्ही ह्यांच्याजवळ सांगा, ते आहेत त्या कोण शाळेत आहे का आहेत त्या, त्यांना सांगा.
हां.
त्या हिशोबात मग.
बरं.
हं.
मी सांगते मग तुम्हाला तसं फोन करून.
हां हां हां.
हो, चालेल.
हो, चालेल.
चालेल ना, मग उद्या भेटू आपण.
हां.
तुम्ही उद्या कधीपर्यंत येऊ शकाल वगैरे?
हां, उद्या भेटू.
मी फोन करेन ना मॅडम तुम्हाला.
मी
हां, ठीक आहे, चालेल. छायाताई
ते मला फोन
हां.
तुम्हाला
करतील, मग मी फोन करेल तुम्हाला.
बरं.
हां, पण तुम्ही मला नक्की फोन करा, नाही तर तुम्ही दुसरं नका कोणाला लावू, एक तर मला काम नाही आहे.
हो. नाही नाही, मी फोन करते ना तुम्हाला.
असं कारण मी आता गावी आली ना, तर मी डांगे चौकात राहायला, मी 2 मिनिटातच आले असते तिथं.
ठीक आहे, ठीक आहे, मी करते तुम्हाला फोन.
बरं, नाही, तुम्हाला छायाताई फोन करतील आणि उद्या भेटू आपण.
हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, चालेल, ठेवू का?
ठीक आहे.
हां हां.
हा.
हां हां, चालेल.
ठीक आहे.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर भरपूर मावशी लोकांच्या मनात डाऊट येतो की मॅडम कशी इंटरव्यू करून देते, आणि भरपूर लोक तर घाबरतात इंटरव्यू म्हटलं की. तर असं घाबरण्यासारखं काहीच नाही आहे, ते पण माणसं आहेत, आपण पण माणसं आहोत. फक्त मी काय करते, तुमचा प्रोफाईल मॅडमला पाठवते आणि तुमचं आणि मॅडमशी बोलणं करून देते. म्हणजेच की आता तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, त्या मावशी किती छान पद्धतीने त्यांची माहिती दिली आणि कुठं काम केले, कसं काम केले, ती सगळी माहिती सांगितली. तसंच तुम्हाला पण सांगावं लागतं. आणि असं घाबरण्यासारखं काय करतात, घाबरतात की कसं इंटरव्ह्यू द्यायचं, आणि तिथं गेलं की एकदमच गप होऊन बसतात किंवा फोनवर बोलताना पण काय बोलू म्हणून घाबरून फोनवरून म्हणजे बोलायचंच बंद करतात, असं करतात. तसं घाबरण्यासारखं काहीच कारण नसतं. फक्त तुमची माहिती मॅडमला द्यायची, मॅडम तुम्हाला ती माहिती ओके वाटलं की लगेच तुम्हाला कामाला लावून घेते. एवढंच फक्त तुम्हाला करायचं आहे. तर आता एक काम आलेलं आहे 24 तासाचं, बाणेरमध्ये बाळ सांभाळायचं. महिला मुलींना गरज आहे कामाची, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, मी त्या कमेंटला रिप्लाय देत असते. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि असेच जर तुम्हाला अजून व्हिडिओची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करत राहा आणि शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा. तसं चला सगळ्यांना टाटा, बाय.